तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकदम सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्ही बघताय पूर्ण अंधार झालेला आहे आणि या पोलच्या लाईटखाली मी उभा आहे. तर मित्रांनो, आजचा जो प्र आपला प्रवास आहे तो बाईक प्रवास आहे आणि आज आम्ही चाललो आहे अलिबागला. तर कशासाठी जातोय हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मित्रांनो, आता बघा सकाळी वाजलेत पाच साडेपाच झालेत आणि आता मी बाईकचा प्रवास करणार आहे. आपली बाईक आहे पाठीमागे. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आता जेव्हा उजाडेल त्याच्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत पुन्हा. चला तर मग आपण भेटू आता जेव्हा उजेडेल तेव्हा. तर मित्रांनो, आता उजाडलेला आहे आणि आता पुन्हा आपण व्हिडिओ चालू करतोय. तर आम्ही आता बघा ट्रिपल सीट चाललोय डायरेक्ट हरिहरेश्वर ते अलिबाग वाया वाया, म्हणजे आम्ही इकडून खालून चाललोय. खालून म्हणजे इकडून पाभरा मार्गे चाललोय. पाभऱ्यावरून जाणार डायरेक्ट आगरदांडा, आगरदांड्यावरून मुरुड, मुरुड ते अलिबाग असा आमचा हा प्रवास आहे. डायरेक्ट ट्रिपल सीट, कारण येताना आपल्याला काहीतरी आणायचं आहे त्याच्या. तर मित्रांनो, इकडे आहे ना आम्ही पाबरा मार्गे पुढे आलोय आणि इकडे बघा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. ही बस इकडे थांबलेली आहे जी मुंबईकरांना सोडून रिटर्न चालले आहे, कारण आजच आपली गणेश चतुर्थी, आज आपले लाडके बाप्पा आपल्या घरी आज विराजमान होणार आहेत आणि मुंबईकरांची ये जा अजून चालू चालूच आहे. खूप जणाला लेट झाले. बघा समोरून बस येत आहे, त्याच्यामध्ये माणसं आहेत आणि बस अटकली आहे असं काहीतरी. बघा इकडून एक ट्रॅव्हल्स चालले आणि समोरून बस येते. जर सिंगल रस्ता आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे इकडे यायला जायला. तर हे बघा ही बस आहे मोठी, ते साईडला गेले. आपल्या मागून सुद्धा बस येते आणि ही ट्रॅव्हल्स बघा, रस्ता बघा एकदम छोटा आहे, त्यांनी रस्त्याच्या बाहेर गाडी काढलेली. आणि आपण जाऊयात आता थोडा पुढे, बघूया पुढे काय झालंय. पुढे सुद्धा गाड्या उभ्या आहेत. ही बघा ही ट्रॅव्हल्स इथून आता जी पास झाली ती. आणि पुढे काय झाले बघूया. पुढे आणखी एक बस दिसते आपल्याला मित्रांनो, ही आपली लाल परी. तर लाल परीने सुद्धा इकडे आपले मुंबईकर आलेले आहेत मित्रांनो. हे बघा ही बस बुकिंग केलेली बस आहे आणि त्याच्यामध्ये आपले चाकरमणी गावाला आलेत गणपती बाप्पासाठी. आणि तर त्यांचे हाल आज खूप झालेत, कारण हे आत म्हणजे रात्री काल रात्रीपासून निघालेले आहेत आणि अजून इकडेच आहेत.
इकडून ना, इकडून अबय, इकडून हा, इकडून हा, इकडून ये.
बाप्पाच्या घर बाप्पाला आणण्यासाठी काही अजून घरी पोचलेच नाही लवकर. हे बघा खूप.
हे गेले आतमध्ये.
आणि अरे बापरे, आणि हे बघा पुढे काय झालंय, एक बस खचले एक साईडला खाली गेले. बघा सिंगल रस्ता असल्यामुळे साईडला साईड देत असताना बहुतेक ही खाली गेली असावी. बघा सिंगल रस्ता आहे, साईडला माती आहे, त्याच्यामुळे ही बस खचली. आणि आज सकाळपासून थोडा अधूनमधून पाऊस सुद्धा पडतोय मित्रांनो. इथे बघा, इथे जरा थोडं वाईट झाले, आपले चाकरमणी घरी सुद्धा नीट पोचले नाही, ती अशी अवस्था आहे आपल्या कोकणातली मित्रांनो. आधीच लेट झालेले आहे, त्याच्यामध्ये ही एक अडचण. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा काळजी घ्या, रस्त्याच्या कडेला जास्त गाडी काढू नका. आणि आता इथून पुढे आपला प्रवास चालू झाला आहे. आणि इथे बघा सकाळचा एकदम सुंदर असा वातावरण आहे आणि आता आम्ही एका पुलावरून पुढे जाणार आहोत.
तर मित्रांनो बघा, सकाळचं वातावरण एकदम असं भारी वाटतंय मित्रांनो. इकडे सूर्यास्त होतोय आणि आम्ही सकाळ सकाळ चाललोय, एकदम भारी फील होतं इकडे जाताना. आणि तुम्ही बघू शकता इकडचा नजारा. आणि आम्ही चाललोय ट्रिपल सीट, कारण येताना आपल्याला काहीतरी असं स्पेशल गिफ्ट असं घेऊन यायचं आहे. आज आमचं एक स्वप्न पूर्ण होणार आहे मित्रांनो, त्याच्यासाठी आज आम्ही चाललोय सकाळी लवकर उठून. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो सांगा अजून एक सांगायचं म्हणजे आपल्याला दिघीवरून फेरीबेट फेरी बोट होती इकडे यायला, म्हणजे दिघी ते आगरदांडा. पण एवढ्या सकाळी साडेचार ते साडेचार पाचला ती बोट चालू नसते. I think काहीतरी सात की आठ वाजता चालू होते. त्याच्यामुळे आम्ही हा वरून येण्याचा मार्ग निवडला, कारण आम्हाला लवकर पोचायचं आणि लवकर घरी यायचं आहे.
तर मित्रांनो आता आहे ना आम्ही इकडे आगरदांडेच्या पुढं आलोय, म्हणजे अजून मुरुडच्या थोडासा मागे आहोत. आणि इकडे आता पाऊस चालू झालाय, इकडे बघताय पाऊस पडतोय आणि आम्ही फक्त छत्री घेऊन आलोय, त्याच्यामुळे आता आम्ही इथे थांबलोय. हा मुरुडला जाणारा रस्ता आहे, अगदी मुरुडच्या एकदम जवळपासच आहोत. आणि इकडे पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. हा बारीक बारीक चालू आहे अजून. तर मित्रांनो फायनली आता आम्ही इथे अलिबागला पोचलोय. साडे दहा वाजलेत आता. त्याचं कारण पण असं एवढं लेट झालं कारण पाऊस होता भरपूर रस्त्याला. भरपूर म्हणजे अलिबागमध्ये एंट्री करायच्या आधीच आम्हाला पाऊस भेटला रेवदांड्याच्या इकडे. तर एकाच तास आम्ही तिकडे थांबलो, त्याच्यामुळे इथे यायला लेट झालं आहे. आणि आता साडे दहा वाजलेत, आम्ही आता पोचलोय. तर मित्रांनो सकाळपासून आम्ही एवढ्या लवकर कशासाठी आलोय तर तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इकडे बघा पाठच्या पाठीमागे काय आहे, तर इकडे शोरूम आहे रॉयल एनफिल्डचं. तर इथे मित्राला गाडी घेण्यासाठी आम्ही आज आलोय. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये शोरूममध्ये. इकडे बघा ह्याला गाडी घ्यायची आहे गण्याला, तुम्हाला माहिती आहे मनू आणि गण्या आहे. तर याला गाडी घ्यायची आहे, बुलेट घ्यायची आहे आम्हाला आज. तर आता आम्ही चाललो आतमध्ये शोरूममध्ये. तर चला तर आपण जाऊयात आतमध्ये. मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आतमध्ये जाऊया आपण शोरूमला.
सो मित्रांनो, फायनली आज आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि तुम्ही बघता ही गाडी आपण घेतली आणि आता आपण गाडीची पूजा करतोय. इकडे आपण गाडीची पहिलीच पूजा करणार आहोत आणि त्याच्यानंतर निघणार आहोत मित्रांनो. तर आता पहिले पूजा करून घेऊयात.
जा तू कर.
तर पहिली पूजा गण्याने केली आणि आता मनोपूजा करतोय. तर मित्रांनो, हा एक जो आनंद आहे आजच्या दिवसातला, जो आनंद की आमचं स्वप्न हे खूप दिवसापासून पेंडिंग होतं, तर फायनली आज गणपती बाप्पाच्या कृपेने ते पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला गाडीची चावीसुद्धा मिळाली आलेली आहे मित्रांनो.
ते ते एक मिनिट.
ती फायनली आम्हाला गाडीची चावी आता मिळाली.
काढले काढले.
तर मित्रांनो, गाडी तर आपण आता घेतलेली आहे आणि आता फर्स्ट राईड करतोय तो गाण्या बुलेट चालवतोय आज. आम्ही तर कधी बुलेट चालवलीच नाही, तर बुलेटच्या कधी जवळ पण नाही गेलो. तर आज गाण्या बघा बुलेट चालवतोय आज. शोरूममधून गाडी आता बाहेर काढतोय.
आरामात
एक नंबर, कसली भारी वाटते आज आपली गाडी. तर याच्यानंतर मी सुद्धा एक ट्रायल करून बघणार आहे.
जा पुढं.
पहिल्यांदाच आज मी सुद्धा बुलेट चालवणार आहे मित्रांनो.
बस.
तर मित्रांनो, गाडी घेऊन निघालो, पण इकडे आता रस्त्याला पाऊस चालू झाला आहे. अधूनमधून इकडे पाऊस चालू होता, येताना सुद्धा पाऊस येत था-, येत होता, त्याच्यामुळे आम्ही थांबत आलो. आणि आता सुद्धा जाताना सुद्धा आपल्याला आज पाऊस भेटला, तर थांबलोय आम्ही इथे. बघा ही गाडी आपली आहे, या गाडीवरून आपण ट्रिपल सीट आलो. तर मित्रांनो चला, पाऊस गेल्यानंतर आता पुन्हा आपण प्रवासाला सुरुवात करतोय. आता जाऊ फटाफट आपल्या घरी. आपल्या घरी गणपती बाप्पा सुद्धा आज आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत आणि त्याच मुहूर्तावर आपण आज गाडी सुद्धा घेतली आहे मित्रांनो. आज एक स्वप्न पूर्ण झालंय आपलं.
तर मित्रांनो आता गाडी घेऊन आपण घरी निघालो आहे. तर आणि मित्रांनो आज मी पहिल्यांदाच बुलेट चालवतोय. याच्या आधी कधीच बुलेट चालवली नव्हती आणि अगदी बुलेटच्या जवळसुद्धा गेलो नव्हतो, कारण आपल्या जीवाच्या वर ही गाडी आहे. पण आज आपली स्वतःची गाडी असल्यामुळे आज मी चालवून बघतोय. अगदी चालवलीसुद्धा, फर्स्ट ट्रायल केलं तेव्हा काहीच वाटलं नाही. एकदम भारी गाडी आहे ही एकदम, म्हणजे अशी गाडी मी कधी चालवलीच नाही मित्रांनो. अशी एक नंबर गाडी आहे. आज आपल्या मित्राची असल्यामुळे, ती आपली असल्यामुळे, घेतली जरी गाड्याने तरी गाडी ती आपलीच आहे, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. एनी टाईम आता आपल्याकडे ती गाडी असणार आहे मित्रांनो. आणि गाडी एक नंबर आहे मित्रांनो, खरोखर अशी गाडी मी कधी बघितली पण नाही आणि चालवली पण नाही. एक नंबर अशी गाडी आहे, चालवून बघितली आज स्वतः मी चालवतो ही गाडी, आज पहिल्यांदाच चालवतोय. असं भारी फील होतंय ना मित्रांनो, खरंच ही गाडीच एक नंबर आहे. तर मित्रांनो चला आतला आता आपला घरचा प्रवास सुरू झाला आहे, तर फटाफट जातो आपण घरी. तर व्हिडिओ व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपण घरी आलो आता, अलिबागवरून डायरेक्ट मारलला आता गण्याच्या घरी आलो आहे. आणि इकडे गाडीची पूजा करतायत वहिनी. तर आता गाडीची पूजा इकडे चालू आहे. आणि तुम्ही इकडे बघताय लहान लहान मुलंसुद्धा इकडे आता गाडी बघायला आलेत, कारण आपल्या गण्यादादांनी गाडी घेतली. गाडी नाही तर हा मोठा घोडाच आहे मित्रांनो, एक नंबर अशी गाडी आहे. कारण आजचा माझा जो अनुभव आहे ही बुलेट चालवण्याचा तो खरंच खूप वेगळा आहे, कारण मी याच्या आधी कधीच बुलेट चालवली नव्हती मित्रांनो. पण आज जेव्हा मी चालवून बघितली आणि ती गाडी चालवायला एवढी मजा येते ना मित्रांनो, एक नंबर गाडी आहे ही. तर इकडे बघा वहिनी पूजा करतायत. वहिनीनी पूजा तर आता केलेली आहे आणि आता गण्याची काकू म्हणजे आजी आता पूजा करतायत गाडीची, कारण आज पहिलाच दिवस आहे, आताच आपण गाडी घेऊन आलो, त्याच्यामुळे आज ही सगळेजण आता इथे पूजा करणार आहेत मित्रांनो. तर या आजीसुद्धा इथे पूजा करतायत आणि छोटी छोटी मुलंसुद्धा आज खुश झालेत. बघा तुम्ही कसे बघताय तिथे. तर गण्याची आईसुद्धा आता इथे गाडीची पूजा करते.
तर मित्रांनो, गाडीची पूजा आपण म्हणजे कोणतीही नवीन वस्तू पहिल्यांदा घेतली की तिची पूजा आपण करतोच. तसंच आज सुद्धा इथे पूजा चालू आहेत आणि आता ही आपली छोटी सुद्धा इथे पूजा करते. तर मित्रांनो, गाडीची पूजा करून झाली आणि आता गाडीवर नारळ ओवाळून इथे गण्या फोडतोय. आणि आता गाडीवर असं बघा नारळ फोडून आता इथे पाणी टाकलंय गाडीवरती. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे. गाडीची पूजा वगैरे झाली आहे. आजचा प्रवास कसा होता हे तुम्ही बघितलात आणि आज आमचं एक स्वप्नसुद्धा मित्रांनो पूर्ण झालेलं आहे. अ, घरी आलो, अ, गाडीची पूजा वगैरे केली आणि आता बसलो जरा. आणि इकडे बघा, आज आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान झालेत आपल्या घरी आणि ते आज मी मोदक खातोय. पाच खाल्ले आहे, अजून खातोय. तर एकदम मोदक पण एकदम भारी झाले. तर या मित्रांनो, तुम्ही सुद्धा मोदक खायला. आणि मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आजची आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अ, चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.